Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. परभणी जिल्ह्यातील पाथरी येथून एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. पाथरी पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम चौऱ्याण्णव अंतर्गत एका दाम्पत्यावर गुन्हा दाखल केला आहे. महिलेने धावत्या बसमध्ये बाळाला जन्म दिला, त्यानंतर नवजात अर्भकाला एका कपड्यात गुंडाळले आणि बसच्या खिडकीमधून बाहेर फेकले. पोलिसांनी तपासांती या जोडप्याला नोटीस बजावून सध्या सोडून दिले. पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश लांडके यांनी या घटनेची माहिती दिली आहे. ही घटना मंगळवारी सकाळी सहा वाजता घडली. हे जोडपे एका खासगी बसने परभणीकडे जात होते. तुम्हाला या बाजूने यायचं असेल तर बघा, एकीकडे याला स्कोप आहे अशी ऑफर काल सभागृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना दिली होती. त्यांच्या या विधानानंतर सभागृहात खसखस पिकली, पण त्याच विधानामुळे विविध चर्चांना उधाण आले. मात्र त्यावर आता शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी खास शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. देवेंद्र फडणवीस अशा प्रकारच्या टपल्या मारण्यात पटाईत आहेत. त्यांच्या शेजारी सध्या डुप्लिकेट लोक बसले आहेत. अशा लोकांसोबत बसायचं की खऱ्या लोकांसोबत बसायचं याचा विचार त्यांनी आधी करावा असा सल्ला देताना त्यांनी डुप्लिकेट शिवसेना म्हणत नाव न घेता एकनाथ शिंदेना जोरदार टोला लावला आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात आज सकाळी एक भीषण अपघात घडला आहे. नाशिकमध्ये दिंडोरी तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील वणी रोडवर मोटारसायकल आणि अल्टो कार यांच्यात जबरदस्त धडक झाली. या धडकेत सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या मृत्यूमध्ये तीन महिला, तीन पुरुष आणि एक लहान बालकाचा समावेश आहे, ज्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुलाखत घेतली. ही मुलाखत येत्या एकोणीस आणि वीस जुलै रोजी प्रसिद्ध होणार आहे. या मुलाखतीचा नवा टीजर नुकताच प्रदर्शित झाला आहे. यात लाडकी बहीण योजना, महापालिका निवडणूक, विधानसभा निकाल, ठाकरे गटातून सुरू असलेले आउट गोईंग यावर भाष्य करण्यात आले. यावेळी त्यांनी इंदिरा गांधींनी आणीबाणी लादते किंवा लावते हे उघड तरी केलं होतं, त्यांच्यात ते करायचीही हिंमत नाही असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केला.
यंदाच्या I P L मध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा संघ विजयी झाला होता. या संघाचा विजयाच्या उत्साहादरम्यान बंगळुरूमध्ये चेंगराचेंगरी झाली होती. त्याबाबत कर्नाटक सरकारने उच्च न्यायालयात आपला अहवाल सादर केला आहे. सरकारने उच्च न्यायालयात सादर केलेल्या या अहवालात अनेक गंभीर त्रुटींचा उल्लेख केला आहे. या संपूर्ण प्रकरणात विराट कोहली याचं नाव समोर आलं आहे. अहवालात म्हटले की विराट कोहली याने व्हिडिओमध्ये चाहत्यांना व्हिक्टरी परेडमध्ये मोफत येण्याचे आवाहन केले होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. परळीमधील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी या हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी विष प्राशन करून आत्महत्याचा प्रयत्न केला होता. सध्या त्यांच्यावर बीडच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यातच आता वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजयसिंह बांगर यांनी या हत्या प्रकरणी वाल्मिक कराड आणि त्यांच्या मुलाचा सहभाग असल्याचा दावा केला होता. तसेच महादेव मुंडे हत्या प्रकरणातील गोट्या गीते हा सायको किलर असून आमचीही हत्या करू शकतो अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली होती. आता या संपूर्ण प्रकरणावर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी खळबळजनक आरोप केले आहे. सध्या मुंबईत राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाच्या निमित्ताने विधिमंडळातील दोन्ही सभागृह आणि बाहेरी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपलेली पाहायला मिळत आहे. अशातच बुधवारी विधिमंडळाच्या आवारात एक धक्कादायक प्रकार घडला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात विधिमंडळाच्या आवारात वाद झाला. यावेळी शिवीगाळ झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या सगळ्यांबाबत जितेंद्र आव्हाड यांनी गुरुवारी प्रसारमाध्यमांशी बोलताना माहिती दिली. संसदेच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी विरोधी पक्ष एकत्र येऊन सरकारला घेरण्याची तयारी करत आहे. काँग्रेस पक्षाने एकोणीस जुलै रोजी इंडिया अलायन्सची एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. सोनिया गांधी या बैठकीचे नेतृत्व करतील. या बैठकीचा उद्देश विरोधी पक्षांची एकता दाखवणे आणि सरकारला घेरण्यासाठी ठोस रणनीती आखणे आहे. या बैठकीसाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सुद्धा पोहोचणार आहेत. इंडिया आघाडीची बैठक लोकसभा निवडणुकीनंतर झालेली नाही, त्यामुळे राष्ट्रीय स्तरावर एकत्रितपणे प्रश्न मांडता यावे यासाठी इंडिया आघाडीच्या बैठक आवश्यक असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे.
उत्तर प्रदेशाच्या बलरामपूरमध्ये अवैध धर्मांतराचे नेटवर्क चालवल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या जलाउद्दीन उर्फ छांगूर बाबा यांच्या संदर्भात रोज नवनवीन खुलासे होत आहे. आता छांगूर बाबा प्रकरणी अंमलबजावणी संचालनालय म्हणजे ईडीने मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या जलाउद्दीन उर्फ छांगूर बाबा यांच्याशी संबंधित उत्तर प्रदेशातील बलरामपूर जिल्ह्यातील उत्तरौलामध्ये बारा ठिकाणी तर मुंबईत दोन अशा एकूण चौदा ठिकाणी ईडीने छापेमारी केली आहे. आज सकाळी पाच वाजल्यापासून ही छापेमारी सुरू आहे. विधान परिषदचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आमदारकीचा बुधवारी शेवटचा दिवस होता. त्यांच्यासाठी आयोजित निरोप समारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना विधान परिषदेत थेट एक राजकीय ऑफर दिली. आम्हाला दोन हजार एकोणतीस पर्यंत विरोधी पक्षात जायचा स्कोप नाही, मात्र तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप नक्कीच आहे, असे फडणवीस सभागृहात म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर आता राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या तर्कवितर्कांना उधाण आले आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.